पुढीलपैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? एक पर्याय दिलेला आहे, <clears throat> दोन रेषाखंडांमधील वळणाचे प्रमाण. दोन रेषाखंडामधील वळण, वळण म्हणजे दोन रेषाखंड इकडे तिकडे जर सरकत असतील तर त्याचे प्रमाण मापण्यासाठी कोणाचा वापर केला जात नाही का असं म्हटलेलं आहे. उपयोग केला जात नाही हे शोधायचं आपल्याला, कशामध्ये केला जात नाही. याच्यामध्ये दोन रेषाखंडामध्ये वळणाचे प्रमाण जर जाणून घ्यायचे असेल तर त्यामध्ये कोणाचा वापर निश्चित केला जातो. सागराची खोली मोजणे, सागर म्हणजे समुद्र, समुद्राचं जर आपल्याला किती खोल लांब आहे हे मोजायचं असेल तर साधारणपणे काय करतात ते की एखादा दोरी धागा एखाद्या गोट्याला बांधून किंवा एखाद्या धातूला बांधून तो सरळ सोडला जातो. आणि हे करत असताना मला असे वाटते की निश्चितच कोणाचा वापर केला जात नाही, कारण लांबी मोजायची आहे त्यांना, किती खोल आहे हे त्यांना खोली त्याची लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे बी हा पर्याय जो आहे तो कसा आहे, चुकीचा आहे. चुकीचा म्हणजे यामध्ये कोणाचा वापर केला जात नाही. इमारतीचे मोजमाप करताना केला जातो. इमारतीचं जेव्हा मोजमाप केला जाते तेव्हा लांबी किती असेल, रुंदी किती असेल, मग त्यानुसार त्यामध्ये येणारा जो कोन आहे तो कोन त्यामध्ये तयार होतो. त्यामुळे कोनाचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी होतोच. क्रीडा स्पर्धांमध्ये सुद्धा पहा, ग्राउंड आखणे असतात. ग्राउंडचं मोजमाप घेताना, ग्राउंड आखताना कोन त्या ठिकाणी तयार होतातच आणि त्याचा उपयोग पडतो. म्हणजेच आपल्याला इथे वापर होताना दिसतो, इथेही वापर होताना दिसतो, इथे वापर होताना दिसतो, इथे मात्र वापर होताना दिसत नाही. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की खालीलपैकी सागराची खोली मोजताना याचा वापर केला जात नाही. कशाचा? कोणाचा वापर केला जात नाही. मग आता इथे आपल्याला या चार पर्यायापैकी निवडायचा आहे. इथे काय म्हटलं ए मध्ये, ए व सी दोन रेषाखंडांमधील वळणाचे प्रमाण, इमारतीचे मोजमाप. समजा एखाद्याला वळणाचे प्रमाण हा घटक समजलाही नसेल तरी पण त्याला हे एक लक्षात येईल की बाबा इथे सी जे आहे इमारतीच्या मोजमाप करता वापर होत असतो, त्याच्यामुळे ए मध्ये सुद्धा वापर होत असला पाहिजे, त्यामुळे ए पर्याय होणार नाही. पुन्हा इथे दिला ए व डी, डी मध्ये क्रीडा स्पर्धांसाठी वापर होतो, त्याच्यामुळे ए मध्ये सुद्धा वापर होत असेल, त्यामुळे बी सुद्धा पर्याय होणार नाही. आता राहिले पर्याय क्रमांक सी आणि डी. पर्याय क्रमांक सी मध्ये काय म्हटलंय, फक्त बी, फक्त बी, हो अगदी बरोबर आहे. सागरातील खोली मोजण्याकरिता कोणाचा वापर होत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक बी म्हणजेच हे उत्तर अगदी बरोबर राहील. फक्त सी निश्चित होणार नाही, कारण क्रीडा स्पर्धांचा म्हणजे ग्राउंडचं जे मोजमाप असते किंवा त्याला आखल्या जाते त्यासाठी कोणाचा वापर होत असतो. त्यामुळे अचूक पर्याय जो आहे की कुठे कोणाचा वापर होत नाही तर तो फक्त बी मध्ये, म्हणजे सागराची खोली मोजण्याकरिता कोणाचा वापर होणार नाही, आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचं अचूक उत्तर.